बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाने चौथ्या टी ट्वेंटीत केली धमाकेदार फटकेबाजी. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत आफ्रिका यांच्यातील चौथ्या सामन्यात भारतीय संघाने पहिल्या इनिंगमध्ये ऐतिहासिक कामगिरी करत इतिहास रचला आहे. भारताने आफ्रिकन गोलंदाजांची धुलाई करत वीस षटकांमध्ये एक गडी गमावत दोनशे त्र्याऐंशी धावा केल्या आहेत, ज्यामध्ये दोन फलंदाजांनी शतके ठोकली. एका टी ट्वेंटी सामन्यात दोन शतकं पूर्ण होण्याची ही टी ट्वेंटी इतिहासात पहिलीच वेळ आहे. संजू सॅमसनने एकशे सात धावा केल्या, तर तिलक वर्माने लगातार दुसरे शतक पूर्ण करत एकशे वीस धावा केल्या. दोघांनी मिळून दोनशे दहा धावांची ऐतिहासिक भागीदारी केली. तर यासह भारताने रेकॉर्डतोड तेवीस गगनचुंबी षटकार ठोकले. यात सॅमसनने नऊ, अभिषेक शर्माने चार आणि तिलक वर्माने दहा षटकार ठोकले. हे एका इनिंगमध्ये सर्वाधिक षटकार ठरले आहे. यासह भारताची दोनशे त्र्याऐंशी धावसंख्या ही विदेशातील सर्वात मोठी धावसंख्या ठरली आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.